नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर ही आपल्याला काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे ते साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्यामध्ये साधारणतः तीस ते चाळीस रुपयापर्यंत हलक्या मालाचे दर ही आपल्याला पाहायला मिळतात. तर शेवंतीच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी एकशे दहा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आस्ट्रची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आस्ट्रची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील आस्ट्रसाठी दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात डच गुलाबची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस ते चाळीस रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतोय. आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी साधारणतः दर जे ते दोनशे रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. मार्केटमध्ये कांद्यांची आवक जी आहे ते साधारणतः पन्नास ते साठ गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये मार्केटमध्ये कांदा जो आहे तो साधारणतः दहा ते पंधरा टक्केचा चांगल्या क्वालिटीमध्ये मोठी गोळे साईजमध्ये कांदे जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालांची आवक मा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. आठ रुपयापासून ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर नवीन कांदे देखील आपल्याला आवक मार्केटमध्ये होताना पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत, तर गावरान कोथिंबीरीसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर येते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतो.
तर त्याचबरोबर मेथीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते अठरा ते वीस रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपया दर कवळ्या आल्यासाठी देखील दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, थोडेसे कवळ्या आल्याचे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला होतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत पांढऱ्या चायना काकडीसाठी दर पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारासाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील वांग्यासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होतात. आज आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पस्तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते चाळीस चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील जळगावचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते.
फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारण साधारणतः दर जे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील वा वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत वाटाण्यासाठी उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नचे दर जे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आज थोडीशी आवक जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये गावरान सीताफळाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर जम्बो साईजमध्ये साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण, त्याचबरोबर मागणीही कमी झालेली पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः पंचवीस तर कुण सन खरबूजसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक मार्केटमध्ये ब बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सनखरबूज तसेच कुंदन
तीस रुपये सांगितलं त्यांना.
खरबुजासाठी देखील पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील खरबूजचे दर पाहायला मिळतोय. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये कलिंगडची आवक बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते अकरा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील कलिंगडासाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापर्यंत मोसंबीसाठी उच्चांकी दर पाहायला होत आहे. तर हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून, अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. तर दरामध्ये दोन ते तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी लहान साईजमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज लिंबांची आवक थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला मिळतात.